मातृभूमीला नमस्कार. जिच्या खुशीत स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिव छत्रपती, आणि ज्या वारसदाराने हे स्वप्न लिहिलं पेललं ते राजे शंभू छत्रपती. या तीनही महापुरुषांना माझा मानाचा मुजरा आणि स्वराज्यासाठी बलिदान देणारे सर्व ज्ञात अज्ञात पावणे यांच्या पावन स्मृतीस मी शिवकन्या आराध्य दीपक देशमुख विनम्र अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय हो? छ छत्तीस हत्तींचं बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणजे शिवनेरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला हे स्थान म्हणजे रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय, हे दोन्ही शब्द मिळून तयार होतो म्हणजे शिवराय. महाराज गडपती, गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वैशिष्ट्य, न्यायालंकार मंडित, शास्त्रस्य शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.